तू एवढा चिकणा, तुझी बायको एवढी चिकणी, तर तुम्ही दोघं चिकणे चिकणे कधी भेटलात <laughs> एकमेकांना?
आम्ही भेटलो, अ, अ, हा पॉज घेतला असता तर निशिगंधा असती तर आत्ता नक्की <laughs> रिॲक्ट झाली असती.
नाही, गोड आहे, गोड आहे, गोड आहे.
<laughs> तर अ, आम्ही भेटलो कसं माहिती आहे, मी नाटक करत होतो लग्न, आणि त्यावेळेला ना ॲड फिल्म्सची ऑडिशन्स द्याव्या लागायच्या.
हं. हां.
तर मी ऑडिशन्स द्यायला लग्नाचे दोन प्रयोग होते, सकाळी अकराला शिवाजी मंदिरला एक प्रयोग, दुसरा चार वाजता प्रयोग.
हं.
मेजर हिट होतं नाटक.
कोण कोण होते कास्टिंग?
अ, कमलाकर सारंग साहेब, अ, लालनताई, लालन सारंग, स्वाती चिटणीस, अ, प्रतीक्षा अ, आणि अ, अस्मादिक.
हं. आणि निशिगंधा वाड.
<laughs> नाही, ती नव्हती.
ती नव्हती त्याच्यात.
नाही, अस्मादिक म्हणजे आपण स्वतःला असं म्हणू.
अच्छा, ती नव्हती? नाही, ते मला कळलं आसमानिक.
<laughs> नाही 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 नाही.
मी म्हटलं आणि निशिगंधा. अरे नव्हती? हो. मला वाटतं लग्नामध्ये लग्न झालं.
तर आणि मजा आली का, जयवंत दळवी साहेबांनी लिहिलं होतं ते नाटक,
येस, it was आणि चांगलं गाजलं ते.
ट्रिमेंडस. मग त्या त्याच नाटकाला तर पारितोषिकही मिळालं ना, मामा वारेरकर पारितोषिक.
हां.
आणि मी असं मधल्या वेळात काय करायचं, तर मी हेमंत रेगे म्हणून एक मॉडेल कोऑर्डिनेटर होता, तर त्यांनी मला सांगितलं की इकडे ना असं असं हे चाललंय ऑडिशन.
हो. हां.
मी तिकडे गेलो महालक्ष्मी फेमसमध्ये, ऑडिशन दिली. दिल्याबरोबर समोर विकास देसाई होते दिग्दर्शक, महान दिग्दर्शक, आणि देवेन खोटे जो आता यू टी व्हीचा सर्वे सर्वा होता.
येस. त्याची एक ॲड ॲड कंपनी होती या.
हो, यू टी व्ही स्वतःच ॲड्स बनवायचे ते.
हं. या, या, या. पण दुर्गा खोटे प्रोडक्शन्स म्हणून पण एक होतं.
ती वेगळी ती वेगळी होती.
हं. तेव्हा पण होतं.
Yeah, that was a probably a private company, but this was U T व्हीमध्ये तेव्हा रॉनी स्क्रूवाला, देवेन खोटे आणि जरीना हे तिघे मेहता, हे तिघे पार्टनर्स होते you know.
अच्छा. हो. ओ अच्छा. जरीना माहिती आहे.
आणि झालं, माझी टेस्ट घेतली आणि मी त्यांना सांगितलं, ऑडिशन घेतली आणि मी सांगितलं मला आता निघायचं आहे, माझा चारचा प्रयोग आहे.
हं.
तर five minutes five minutes five minutes. म्हटलं what, you just want to pair, म्हणजे आम्हाला पेअर करून बघायची आहे.
अच्छा.
आणि मग त्यांनी तिकडनं जवळजवळ इकडे स सव्वाशे एक मुलं आली होती, तिकडे सव्वाशे एक मुली आलेल्या होत्या ऑडिशनला. तर तिकडनं त्यांनी तीन मुली बोलवल्या आणि पहिल्या दोन ज्या आल्या, तर मी नावं आत्ता घेत नाही कारण त्याही खूप वेल नोन आर्टिस्ट आहेत आणि माझ्या चांगल्या मैत्रिणी आहेत म्हणून.
छान दोन चिकण्या.
हां हां दोन सुंदर मुली आल्या आणि बघितलं आणि okay okay we will let you know, we will let you know असं केलं.
पुढे.
आणि त्याच्यानंतर एका मुलीला बोलवलं, ती आली तर ती नेमकी निशिगंधा होती.
हां.
आणि त्यांनी पेअर करून बघितलं आणि माझी घाई चालली होती, मला निघायचं आहे, मला निघायचं आहे म्हणून. त्यांनी पेअर करून बघितलं, फॅन्टॅस्टिक, what a pair यार, मेड फॉर इच अदर वगैरे असं झालं तिकडे. आणि it was professional ना. तर मी म्हटलं ओके ओके निघतो. तर हेमंत मला म्हणाला एक मिनिट एक मिनिट, मी ओळख करून देतो, तुमची ओळख नाही आहे ना? म्हटलं नाही. तर त्यांनी मला सांगितलं शी is Nishigandha Wad. म्हटलं ऑफकोर्स I know her, तिचा आत्ताच तर म्हटलं एक पिक्चर रिलीज झाला शेजारी शेजारी, she is a very well known actress म्हणून. तर तो म्हणाला या या या, आणि हीच दीपक देऊळकर. निशिगंधा म्हणाली हो का, हो मी तुमची इतकी समीक्षणं वाचली आहेत नाटकाबद्दल आणि की मराठीला खरा देखणा हिरो नव्हे हिरा मिळाला वगैरे अशी जी नाटकाची समीक्षणं आली आहेत पेपरमध्ये, आणि मी खूप ऐकलं इंडस्ट्रीमध्ये तुमच्याबद्दल. झालं, तिकडे निघालो आम्ही, कट टू डायरेक्ट शूटिंग.
हां. अच्छा.
हा, कमालिस्तान स्टुडिओ.
अच्छा.
आम्ही शूटिंग करत होतो, पाच दिवस शूटिंग चाललं त्या जाहिरातीचं व्हीलच्या, आणि माझा शॉट चालू होता पाचव्या दिवशी. जवळजवळ मे महिना होता आणि माझ्या मते thirty eight thirty nine degree temperature होतं. सुंदर एसी रूम्स असताना सुद्धा बसायला दोघांना दोन. निशिगंधा माझ्या लक्षात नव्हतं आला, हे देवेन खोटेनी मला सांगितलं. मी शॉट देत होतो तर मध्येच देवेन खोटे असा आला माझ्याकडे आणि म्हणाला, दीपक I think यार व्हील का चक्कर चल गया है.
हां.
मी म्हटलं मला ऍब्सोल्युटली काही कळलं नाही. म्हटलं काय म्हणतो, you see उसका एक भी शॉट नहीं है अभी, she knows, तो भी धूप में बैठी हुई है <laughs> तो, तो चक्कर चल गया.
तो भी बैठी इतना. अरे अरे बरोबर त्यांनी मार्क केले, कारण नाहीतर निशू काही तोंडाने बोलणार नाही कधीच.
ऍब्सोल्युटली हो हो. आणि मला जेन्युअनली म्हणजे बरं, माझी शाळाही सेंट झेवियर्स ग, त्यामुळे मुलींबरोबर ती कोएड नव्हती, मुलांची शाळा होती.
हां, हां.
तर मग मी म्हटलं आता मला मनातनं तर घंटी वाजलेली होती, म्हणजे आवडलेली होती ती, पण म्हटलं की आता कसं हिला हे करावं.
हां, ऑफ कोर्स.
तर मग शॉर्ट झाला, हे झाला, आणि त्याच्यानंतर मी तिला सहज विचारलं की म्हटलं संध्याकाळी आपण डिनरला जाऊया का, let's celebrate, कारण आम्हाला अपेक्षेपेक्षाही जास्ती पैसे मिळाले होते.
बरोबर. <laughs> सेलिब्रेशन बात बनती है.
या या ॲब्सोल्युटली. तर ती मला म्हणाली I am so sorry, आज आहे ना माझी बहीण एम बी बी एस झाली ना, जस्ट गेल्या आठवड्यात रिझल्ट आला, तर तिची पार्टी आहे घरी, मग आपण पुन्हा कधीतरी भेटूया का? म्हणजे मी आता नक्कल करत नाही, <laughs> म्हणजे ती ती कशी गोड बोलते ना.
I know.
तर तिने सांगितलं मला, मी म्हटलं ओके. कट टू संध्याकाळी, मी फिल्म भाषेत सांगतोय, कट टू डायरेक्ट, म्हणजे संध्याकाळी साडेसात वाजता पॅकअप झालं आणि मी त्यांना सांगितलं स्पॉट बॉयला की म्हटलं दादा दो टॅक्सी बोलणार ना, एक इनके लिए मुलुंड, तू मुलुंडला जाणार ना म्हटलं, आणि मेरे लिए गोरेगाव के लिए. ती म्हणाली का दोन का, एकच, आपल्याला डिनरला जायचं आहे ना.
I
माझं पण असंच झालं होतं.
म्हणून नाही म्हणाली.
तर मी मी म्हटलं अगं पण तुझ्या बहिणीची पार्टी होती ना? ती म्हणाली नाही, मला वाटलंच होतं सात साडेसात झालेत तर जास्ती उशीर होईल, तर मी तिला सांगितलं की शूटिंग लांबणार आहे नऊ साडेनऊ पर्यंत, म्हणजे तिलाही वाईट वाटू नये तर आपण जाऊया.
तर आपण जाऊया.
कट टू आम्ही डायरेक्ट बँड्राला सागर म्हणून रेस्टॉरंट होतं माहिती आहे श्रीकांत सरमळकरांचं, तिथे मस्त मासे खायला गेलो.
हां, हां, हां. हां.
आणि तू वाढ म्हणून याच्यावर जाऊ नको, वाडानं भरपूर मासे वाढायला लागायचे.
हां. खाते व्यवस्थित.
तर आम्ही गेलो तिकडे, तर खाली सगळ्यांनी ओळखलं, फुल होतं हॉटेल.
हां. हो, हो, हो.
तर तो मॅनेजर आला आणि मॅनेजर आम्हाला म्हणाला की तुम्ही वरती बसा सरमळकर साहेबांच्या रूममध्ये. तिकडे असं तर छान मिनिएचर ठेवलं होतं एका बिल्डिंगचं वगैरे. सरमळकर आले आणि ते म्हणाले वा वा वा, भाग्य आहे आमचं, तुम्ही आलात वगैरे. हां, हे तुम्ही बघताय ना, हे आमचं नवीन हॉटेल आहे, लोणावळ्याला बांधतोय, लग्नानंतर तुम्ही हनीमूनला इकडे जा डायरेक्ट.
लग्नच लावून टाकलं त्यांनी.
आणि म्हणजे मला कळत नव्हतं की मी काय रिॲक्ट करू.
हां. मग निशू लाजली असेल.
सगळं हे झालं.
हां.
मी आता डायरेक्ट मुद्द्यावर येतो, मी कशी तिला मागणी घातली ती.
हां.
तर तेव्हा प्रत्येक मुली मुलींना चॅप्टर असतात आणि लव्ह मॅरेज केलेलं तर महा चॅप्टर असतात.
चाप मी पण केलंय.
एक्झॅक्टली, म्हणूनच मी आता त्याच्याचकडे येणार होतो. मुलांना गरिबांना बोलायला लावतात, स्वतः बोलत नाहीत पहिल्या. तर शूटिंग नंतर दोन दिवस गेले, तीन दिवस गेले, आमचा एकमेकांना फोन नाही झाला. तर मग मला राहवलं नाही, मी फोन केला. मला I am missing something in life यार. मी फोन केला तिला, फोन केला आणि फोन उचलला गेला तिकडनं. मी म्हटलं, ती म्हटलं निशी, तेव्हा मी निशू नाही निशी म्हणायचो. तर म्हटलं Nishi, Deepak here, good morning. मी म्हटलं what is good about this morning? तू तर तीन दिवस झाले म्हटलं तुला साधा फोनसुद्धा करता आला नाही, इतका प्रोफेशनलिझम आहे का तुझ्यात? तर तिकडनं हसण्याचा आवाज आला. मी म्हटलं हस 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 हस. म्हटलं हे तुम्ही सगळे असेच असेच असता तुम्ही. तर ती म्हणे दीपक, मी ना निशूची आई बोलतीये, मी एक मिनिट निशूला बोलवती हा. आणि
विजयबाईंची प्रॉपर नक्कल केली.
आणि मग निशिगंधा फोनवर आली, पण इकडे माझे धावे जणांले की मी काय
पण बरं झालं ना, डायरेक्टच सांगूनच टाकलं होतं. आईलाच डायरेक्ट बॉम्ब फोडला.
आणि मग मला काही बोलताच येईना. तर मी निशिगंधा फोन फोनवर आल्याबरोबर मी तिला म्हटलं हे बघ, म्हटलं चिखलात पाय घालतात तसा मी अगदी घाणीत पाय घातलेला आहे, मी आईला असं बोललो तुझ्या.
हं.
तर ती म्हणाली काही हरकत नाही, आई हसते आतमध्ये आणि तिने खूप ऐकलंय तुझ्याबद्दल. तर म्हटलं कोणाकडनं? म्हणजे माझ्याकडनं ऑफकोर्स. म्हटलं अच्छा, म्हणजे आईला सांगायला तुला वेळ आहे माझ्याबद्दल, मला फोन करायला वेळ नाही का? म्हटलं आज संध्याकाळी मी येतोय तिकडे तुला भेटायला, कुठे भेटूया?
म्हणाली घरीच आहे ना. मी म्हटलं नाही घरी नाही, मला कुठेतरी भेटायचं आहे असं. तर मग कुठे भेटूया आपण, कालिदासला भेटूया का? मग कालिदासच्या गेटपर्यंत आम्ही गेलो आणि बघितलं तर लोक आम्हाला ओळखत होते. तिकडे शो होता संध्याकाळी चारचा. म्हणून आम्ही तिकडनं मी तिला म्हटलं मला एकांतात शांतपणे बसायचं आणि बोलायचं आहे. तर ती म्हणाली इकडे जवळच बालराजेश्वराचं मंदिर आहे, जे शंकराचं, महादेवाचं, आणि खूप जुनं पुरातन मंदिर आहे, कुणालाच माहीत नाही ते कधी. तर आम्ही मग तिथे गेलो आणि तिथे ना त्यावेळेला म्हणजे खूप चिटपाखरून असायचं रात्रीचं. आणि त्यावेळेला मी तिथे तिला असंच सांगितलं, हे बघ मला आडेवेडे घेता येत नाहीत, मला ॲब्सोल्युटली मला माहीत नाही कसं बोलतात ते, मला लग्न करायचं आहे तुझ्याशी.
I
Yes, and I I I felt that की लास्ट तीन दिवसात आपली भेट झाली नाही तर I was yeah missing missing something in life.
You were missing nothing.
त्यामुळे मला तेच सांगायचं होतं. आणि तेही आत्ता नाही, तेही मी तुला नंतर ते म्हणाले, हो हो तू सगळी डिसिजन्स तू घेऊनच आलायस, मला काही रिॲक्ट व्हायला देशील की नाही? मी म्हटलं तू काय रिॲक्ट होणार, हो किंवा नाही. नाहीला पर्याय नाही, कारण मला असं मनापासून वाटतं की तुला माझ्यासाठीच घडवलेली आहे देवाने म्हणून. आणि असं नाही रे, जेव्हा मी माझ्या आजीला आणि आईला सांगितलं की असं असं दीपकनी बाहेर भेटायला बोलवलंय, तर माझी आजी म्हणाली नक्की तो तुला मागणी घालेल बघ. <laughs> आणि तसंच घडलं.
Lovely, fantastic.
<laughs>